जुने पाठ्यपुस्तक इयत्ता तिसरी त्यातील एक धडा एक होता बाळू एक होता बाळू तो तरुण व धडधाकट होता त्याला नोकरी करणे आवडत नव्हते आणि धंदा करायचा तर जवळ पैसा नव्हता तो निराश झाला आळशी बनला आता आपल्या डोक्याला कधी त्रासच द्यायचा नाही असे त्याने ठरवून टाकले कोणी जसे सांगेल तसेच आणि तेवढेच तो करायचा लोक त्याला सांगकाम्या बाळू म्हणू लागले गावात त्याचा मामा राहायचा एकदा त्याने बाळूच्या हातात पैसे दिले आणि म्हणाले सांभाळून ने घरी आईजवळ दे मामाने हातात दिलेले पैसे त्याने हातातच धरून ठेवले रस्त्याने जाताना कुणाचा तरी धक्का लागला ते पैसे रस्त्यात पडले बाळूच्या लक्षात आले नाही घरी गेल्यावर पाहतो तर हातात पैसे नाहीत आई रागवली आणि म्हणाली मामाने पैसे सांभाळून ने म्हणून सांगितलं होतं ना मग ते किशात घालून नाही का आणायचे बाळूला कळले की सांभाळून आणायचे म्हणजे खिशात घालून आणायचे दुसऱ्या वेळी मामाने बाळूजवळ घरच्या मशीचे दूध तांब्यात घालून दिले आणि म्हटले बाळू सांभाळून ने मागच्यासारखं करू नकोस बाळूने मानेनेच नाही म्हटले आणि तो रस्त्याने निघाला सांभाळून नेणे ने म्हणजे हातातून नव्हे तर खिशात घालून नेणे ने हे त्याला आठवलं त्याने लगेच दुधाचा तांब्या खिशात ओतलं घरी गेल्यावर आईला दुधाचा रिकामा तांब्या दिसला ती बाळूला म्हणाली यातलं दूध काय झालं बाळू म्हणाला मागच्या वेळी तूच म्हणाली होतीस की सांभाळून आणायचं म्हणजे खिशात घालून आणायचं म्हणून मी दूध या खिशात ओतलं होतं ते सगळं खिशातून खाली झिरपलं वाटतं आई पुन्हा राबवली अरे मामा तुला दुधाचा तांब्या सांभाळून ने म्हणाला होता ना तेव्हा खिशात नाही तर डोक्यावर हो ना ठेवून आणायचं बाळूने मान डोलवली आणि म्हणाला चुकलंच डोकं वापरायला पाहिजे होतं मी खिसा वापरला यापुढे डोकंच वापरेन तिसऱ्या वेळी मामाने घरी न्यायला लोण्याचा गोळा दिला आणि पुन्हा सांभाळून नये म्हणून बजावले आणि म्हणाला डोकं वापरत जा हो म्हणून बाळू लोण्याचा गोळा घेऊन निघाला डोके वापरायचे हे त्याला लगेच आठवले त्याने लोण्याचा गोळा डोक्यावर घेतले रस्त्याने जाताना उन्हामुळे लोणी विरगळले बाळूच्या तोंडावर ओघळले कपड्यांवर ठिकठिकाणी डाग पडले त्याचा तो अवतार पाहून आईने विचारले हे काय रे बाळू मामाने यावेळेस काय दिलं होतं बाळू म्हणाला लोणी तू आणि मामा दोघेही म्हणाले होतात ना की सांभाळून आणायचं म्हणजे डोक्यावर ठेवून आणायचं डोकं वापरायचं म्हणून मी ते लोणी डोक्यावर ठेवलं आई सगळे समजली आणि म्हणाली अरे वेड्या ते सांभाळून आणायचं म्हणजे केळीच्या पानात बांधून आणायचं त्यावर खूप पाणी शिंपडायचं बाळूने लगेच मान डोलवली आणि म्हणाला समजलं यापुढे चूक करणार नाही चौथ्यांदा मामाने बाळूला कुत्र्याचे सुंदर पिल्लू दिले आणि म्हणाला हे चांगल्या जातीचे पुत्र आहे विकून चांगले पैसे येतील घरी सांभाळून ने बाळूने मामाला पिल्लू सांभाळून नेण्याची खात्री दिली ते पिल्लू घेऊन तो निघाला रस्त्याने केळीची चार पाने तोडली त्यात ते, ते पिल्लू करकचून बांधले मग त्यावर खूप पाणी शिंपडले आणि तसेच घरी आणले घरी येईपर्यंत ते पिल्लू गुदमरले ते पाहताच आईने कपाळावर हात मारला आणि म्हणाले अरे बाळ्या अगदी वेडा आहेस रे तू हे काय सांभाळून आणलं झालं खांद्यावर घ्यायचं नीट प्राण्याला असं बांधून आणू नये बाळूने जीप चावली अरे हो चुकलोच पण ह्यापुढं प्राण्याला बांधून आणणार नाही खांद्यावर आणीन अशी त्याने खात्री दिली पाचव्यांदा मामाने बाळूला उमदे गाढव दिले आणि म्हणाला बाळ्या हे गाढव भाड्यानं दे त्याच्या पाठीवर माल वाहून नेता येतो चांगले पैसे मिळतील पण सांभाळून मागल्यासारखं करू नको सां बाळूने यावेळी पक्की खात्री दिली तो गाढव घेऊन रस्त्यावर आला लगेच त्याच्या पोटाखाली त्याने आपली मान घातली आणि त्या गाढवाला खांद्यावर उचलले त्याच्या ओझ्याने बाळू वाकला गाढव लाता मारू लागले ओरडू लागले पण बाळूने सांभाळून न्यायचेच असा चंग बांधला त्याने गाढवाला मानेवर आणखी दाबून धरले गाडव आणखी जोराने ओरडू लागले ती गंमत पाहायला त्याच्या मागे मुले लागली ती गाडवासारखी ओरडू लागली वाकलेला बाळू ओरडणारे गाढव आणि मागे मुले अशी वरात निघाली घराघरांतून लोक बाहेर येऊन ती गंमत पाहू लागली जोरजोराने हसू लागले एका घरातून एक मुलगी बाहेर आली ती वरात पाहून तिला देखील खूप हसू कोसळली ती जोरजोराने हसून आपल्या बाबांना बाबा बाबा लवकर बाहेर या अशा हक्का मारू लागली तिचे वडील धावतच बाहेर आले त्यांची ती मुलगी वास्तविक मुकी होती ती खूप हसेल तरच बोलायला लागेल असे डॉक्टर म्हणाले होते त्यांनी तिला हसवण्याचे खूप प्रयत्न केले होते पण त्यांची मुलगी हसलीच नव्हती आता ती जोरजोरात हसली आणि बोलू लागली तिच्या वडिलांना खूप आनंद झाला आपली मुलगी बाळूमुळे हसली हे पाहताच त्यांनी बाळूला घरात आणले त्याला खूप उंची कपडे दिले खूप खूप पैसा दिला आणि एक एडबास घोडा दिला बाळू घोड्यावर बसून घरी आला चांगले कपडे खूप पैसे आणि घोडा घेऊन आलेल्या बाळूला पाहताच आईला खूप आनंद झाला तिने बाळूला पोटाशी कवटाळले खूप पैसे मिळताच बाळूची निराशा संपली त्याचा आळस देखील गेला तो जोमाने कामाला लागला आता त्याने व्यापार सुरू केला प्रामाणिकपणे व्यापार करून त्याने खूप पैसा कमावला आता लोक त्याला बाळूऐवजी बाळासाहेब म्हणू लागले अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद